महाराष्ट्राची मर्लिन मनरो व सौंदर्याचा आयटम बॉम्ब या उपाध्या ऐकल्या की सर्वात पहिला ज्यांचा चेहरा समोर येतो त्या म्हणजे अभिनेत्री padma chavan. लाखात अशी देखणी या नाटकातील padma chavan यांच्या अभिनयामुळे आचार्य अत्रे यांनी हे किताब त्यांना बहाल केलं होतं. निखळ सौंदर्याचा झरा असलेल्या padma chavan यांनी मराठी चित्रपट तसंच नाटकांमधून विविधांगी भूमिका साकारल्या. मूळच्या कोल्हापूरच्या असलेल्या सरदार घराण्यातील कॅप्टन अण्णासाहेब चव्हाण यांच्या त्या कन्या. त्यांनी प्राथमिक शिक्षण घेऊन शिक्षणाला रामराम ठोकला. त्यांना चंदेरी दुनियेची ओढ जी लागली होती. भाव बदलणारा सुरेख चेहरा, बोलके डोळे तसंच अभिनेत्रीला आवश्यक असणारे आकर्षक व्यक्तिमत्व त्यांच्याकडे जन्मतःच होतं जणू. म्हणूनच की काय त्यांना पडद्यावर काम करण्यासाठी जास्त वेळ स्ट्रगल करावा लागला नाही. एकोणीसशे एकोणसाठ साली वयाच्या पंधराव्या वर्षीच भालजी पेंढारकर यांच्या आकाशगंगा सिनेमात पद्मा यांना काम मिळालं आणि त्यांनी सिनेसृष्टीत पदार्पण केलं. नवऱ्याची धमाल तर बायकोची कमाल, माझी बायको माझी मेव्हणीमधील रसिका, लग्नाची बेडीमधील रश्मी अशा त्यांच्या बऱ्याच भूमिका लोकप्रिय ठरल्या. एकोणीसशे सहासष्ट साली दिग्दर्शक कमलाकर तोरणे यांच्यासोबत पद्मा यांचं लग्न झालं. पद्मा यांनी आकाशगंगा, अवघाची संसार, ज्योतिबाचा नवस, संगत जडली तुझी न माझी, बोट लावीन तिथं गुदगुल्या, लाखात अशी देखणी सारख्या सुमारे अठ्ठावीस मराठी चित्रपटात काम केलं. मराठी सिने इंडस्ट्री सोबतच पद्मा यांनी हिंदी सिनेमातही आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला. त्यांनी बऱ्याच निगेटिव्ह भूमिकाही केल्या. हिंदीत आदमी, बिन बादल बरसात तर काश्मीर की कलीमध्ये त्यांनी शम्मी कपूर, शर्मिला टागोर, प्राण यांच्यासोबतही त्या झळकल्या. तर मराठीत या सुखांनो या, आराम हराम है या चित्रपटातील भूमिकांसाठी त्यांना महाराष्ट्र शासनाचे पुरस्कार मिळाले होते. या काळात त्या आपल्या अभिनय क्षेत्रातील कारकिर्दीच्या यशाच्या शिखरावर होत्या. padma chavan या चित्रपटातून जशा बिनधास्त भूमिका साकारत तशा त्या खाजगी आयुष्यात देखील तेवढ्याच बिनधास्तपणे वावरत असत. पुढे जाऊन बंडखोर लेखक चंद्रकांत खोत यांच्याशी त्यांचे संबंध जुळले होते असे त्यांच्याविषयी बोलले जायचे. चंद्रकांत खोत यांनी padma chavan यांच्यासोबत लग्न केल्याचा दावा देखील केला होता. मात्र कालांतराने त्यांच्यात काहीतरी वाद झाला जो इतका विकोपाला गेला की padma chavan यांनी खोतांविरोधात फसवणुकीचा खटला दाखल केला. त्यावेळी कोर्टात त्यांचा हा खटला दहा ते अकरा वर्ष रखडला. दुर्दैवाने त्या दरम्यान बारा सप्टेंबर एकोणीसशे शहाण्णव रोजी padma chavan यांचे अपघाती निधन झाले.